22 मे 2025, नाशिक पासून 31 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या मुंढेगावच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती गाव खाली करण्याचा मेसेज फिरण्यास सुरुवात होते. तोच मेसेज जवळच्या मुंढेगाववाडी, शेनवड, पाडळी आणि मुकणे गावात देखील व्हायरल होतो. पुढे अगदी 10 मिनिटात पोलिसांच्या गाड्या, अग्निशमन दलाच्या गाड्या गावात येतात आणि पाचही गावातील गावकऱ्यांची धावपळ सुरू होते. जिंदाल फाटा, गोंदे रस्ता, पाडळी रस्ता, nashik महामार्ग लोकांच्या गर्दीने फुल भरून जातो. सगळ्यांना फक्त लवकरात लवकर गाव सोडायची घाई असते आणि त्याला कारण ठरलंय ते एका कंपनीला लागलेल्या आगीचं. ही आग गेल्या 42 तासांपासून सुरू आहे आणि आगीत आतापर्यंत शेकडो कोटी रुपयांचं नुकसान देखील झालंय. पण ही आग का लागली, ती विझत का नाहीये आणि आगीमुळे वर्तमान आणि भविष्य कसं धोक्यात आलंय तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. nashik इगतपुरी महामार्गावरती मुंढेगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्याच गावाच्या शिवारात जवळपास 90च्या दशकाच्या शेवटीला जिंदाल उद्योग समूहाकडून पॉलीफिल्म लिमिटेडचा प्लांट टाकण्यात आला. या कंपनीत पॉलिस्टर आणि पॉलिप्रोपिलिन फिल्म्सचं उत्पादन व्हायचं. सर्व काही व्यवस्थित सुरू असताना 20 मे रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास कंपनीच्या 4 नंबरच्या गेटच्या मागच्या बाजूने असणाऱ्या शेडमध्ये आग लागते. प्राथमिकदृष्ट्या समोर आलेल्या माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागण्याची शक्यता आहे. आग लागली त्या शेडमध्ये कंपनीतल्या कच्च्या मालाची साठवणूक होती. तसंच पॉलिप्रोपिलिन चिप्स आणि प्लास्टिक फिल्म सुद्धा ठेवण्यात आलेल्या होत्या. हे पदार्थ ज्वलनशील पदार्थांच्या यादीत आहेत. त्यामुळे या पदार्थांमुळे आगीचा भडका उडतो आणि तिथून आग कंपनीच्या इतरही भागामध्ये पसरण्यास सुरुवात होते. मुंडे गावात टाकण्यात आलेला प्लांट हा भारतातील सर्वात मोठा तर जागतिक स्तरावरती एकाच ठिकाणी सर्वाधिक उत्पादन करणारा प्लांट आहे. त्यामुळे कंपनीत मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असतं. आग कंपनीच्या इतरही भागात पसरल्यामुळे पॉलिस्टर आणि पॉलिप्रोपिलिनने आग पकडली, त्यामुळे आगीची तीव्रता आणखी वाढली. आगीची तीव्रता पाहून अग्निशमन दलाच्या 9 गाड्यांना घटनास्थळी पाचारण करावं लागतं, पण तरीही आग काही आटोक्यात आलेली नाही. आगीचं तीव्र स्वरूप पाहून जिल्हाधिकारी आणि इतर मंडळी सुद्धा घटनास्थळी पोहोचले. तसंच अग्निशमन दलाच्या आणखी गाड्यांना बोलवण्यात आलं. सध्याची स्थिती पाहिली तर आग विझवण्यासाठी 30 अग्निशमन दलाच्या गाड्यांना कामाला लावण्यात आलं, पण तरीही आग आटोक्यात काही येत नाहीये. एक प्रकारे पाहिलं तर आगीसमोर अग्निशमन दलाचे जवान पूर्णपणे हतबल झाल्याचं दिसतंय, पण तरीही त्यांचे प्रयत्न हे सुरूच आहेत. तसंच जिंदाल कंपनीच्या व्यवस्थापनाकडून जिल्हा आपत्ती विभागाकडे एनडीआरएफच्या जवानांची मागणी सुद्धा करण्यात आली. त्यानुसार एनडीआरएफची एक तुकडी घटनास्थळी दाखल झाली आहे. त्यांच्याकडून सुद्धा नागरिकांना मदत आणि आग विझवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. तसंच सीबीआरएन म्हणजेच केमिकल, बायोलॉजिकल, रेडिओलॉजिकल आणि न्यूक्लिअर युनिट ही घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूने कंपनीत बऱ्याच गॅसच्या टाक्या सुद्धा ठेवण्यात आल्या.
गॅसच्या त्या टाक्यांपर्यंत अजून तरी काही आग पोहोचलेली नाहीये, पण तिथं कधीही आग पोहोचू शकते अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच गॅसच्या टाक्यांपर्यंत जर ही आग पोहोचली आणि त्याचा भडका उडाला तर परिसरात मोठी दुर्घटना होऊ शकते. 20 मेच्या रात्री 2 वाजेच्या सुमारास लागलेली ही आग 21 आणि 22 मे पर्यंत मोठ्या प्रमाणात वाढली. अगदी म्हणजे nashik शहरापासून सुद्धा आगीचे लोट दिसत आहेत. शिवाय nashik कडून घोटीकडे जाताना गोंदेगावचा घाट लागतो, त्यातूनही आगीचे लोट अगदी स्पष्टपणे दिसत असल्याची माहिती समोर आली. nashikचे जिल्हाधिकारी जलज शर्मांनी आगीचा वाढता धोका ओळखून परिसरातील मुंढेगाव, मुंढेगाववाडी, शेनवड, पाडळी आणि मुकणे गावांना त्वरित पूर्णपणे खाली करण्याचे आणि 3 किलोमीटरच्या परिसरात जमावबंदी करण्याचे आदेश काल दुपारच्या सुमारास दिलेले आहेत. गाव खाली करण्याच्या आदेशानंतर गावकऱ्यांनी धावपळ सुरू केली. जमेल तेवढ्या वस्तू, घरातला काही ऐवज आणि आपल्या वाहनांसह ते नातेवाईकांकडे जाण्यास निघालेत. आता गावकऱ्यांनी गाव खाली केलेलं आहे, पण आगीमुळे गावाला अजून तरी मोठा धोकाच आहे. कारण आग जर गावात पोहोचली तर सगळ्या घरांमधील LPG गॅसचा स्फोट होऊन आणखी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जवळपास पूर्ण तालुक्याला धोका असल्याचं सांगितलं जात आहे. आगीनंतर मुंढे गावातील लोकांनी जिंदाल कंपनीवरती सुद्धा गंभीर आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार प्लांटमध्ये आवश्यक तेवढ्या सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेल्या नव्हत्या, त्यामुळे आग लागल्यानंतर ती नियंत्रणात आणण्यात अडचणी निर्माण झाल्या. तसंच कंपनीने सुद्धा उपाययोजनांची अंमलबजावणी योग्य प्रकारे केलेली नाहीये, त्यामुळे आग लागल्यानंतर ती वेगाने पसरली असा गावकऱ्यांचा आरोप आहे. तर 1 जानेवारी 2023 मध्ये सुद्धा सकाळी 11 वाजेच्या सुमारास कंपनीला आग लागलेली होती. कंपनीच्या बॉयलरमध्ये भडका होऊन 2 महिला कामगारांचा मृत्यू आणि 17 जण जखमी झालेले होते. त्यावेळी सुद्धा अग्निशमन दलाच्या 20 पेक्षा जास्त गाड्या nashik, ठाणे, पुणे आणि इतर ठिकाणाहून घटनास्थळी दाखल झालेल्या होत्या. आग विझवण्यासाठी पाणी आणि फोमचा वापर तेव्हा करण्यात आलेला होता. आता पुन्हा एकदा जिंदाल कंपनीत आग लागल्यामुळे nashikचे जिल्हाधिकारी जलज शर्मांनी आगीचं कारण जाणून घेण्यासाठी चौकशी केली जाणार असल्याची माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की औद्योगिक सुरक्षेबाबत ज्या काही उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या होत्या का याबाबत चौकशी केली जाणार आहे. तसंच कंपनीच्या सुरक्षा विभागाकडून नेमका काय निष्काळजीपणा झालाय हे सुद्धा तपासलं जाईल. पण प्राथमिक दृष्ट्या तर आम्ही आग शमवण्यावरती सध्या लक्ष केंद्रित केलेलं आहे. ठाणे, पुणे जिल्ह्यातील महानगरपालिकांचे फोम टँकर सुद्धा या ठिकाणी पाचारण करण्यात आले. पॉलिफिल्म ही ज्वलनशील वस्तू असून त्याचा मोठा साठा आणि कच्च्या मालाच्या रूपानं इथं साठवलं गेलं होतं. त्यामुळे आगीची तीव्रता वाढली आणि आग पसरू नये यासाठी अग्निशमन दलाचे जवान युद्ध पातळीवरती प्रयत्न करत आहेत. फोमचे कॅन सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये आहेत. कोणत्याही साहित्याची कमतरता नाहीये. नागरिकांनी सोशल मीडियाद्वारे कोणतीही अफवा पसरवू नये आणि अफवांवरती नागरिकांनी विश्वास ठेवू नये असं जिल्हाधिकारी शर्मांनी आवाहन केले. मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा काल nashikात परतत असताना त्यांनी आगीचा आढावा घेतलाय. तसंच अधिकाऱ्यांशी चर्चा करून मदत कार्यासाठी सुद्धा पाहणी केली आहे. पण या सर्वात महत्वाचं म्हणजे आग आटोक्यामध्ये का येत नाहीये, तर कंपनीत पॉलिप्रोपिलीन चिप्स आणि प्लास्टिक फिल्म्सचा मोठ्या प्रमाणामध्ये साठा आहे.
जो अत्यंत ज्वलनशील पदार्थ आहे. या पदार्थामुळे आग वेगानं पसरते आणि ती विझवणं देखील अत्यंत कठीण चाललंय. तसंच या प्रकारच्या ज्वलनशील पदार्थांवरती पाणी टाकल्यास ऑक्सिजन आणि हायड्रोजन गॅस तयार होऊन जास्त आग भडकण्याची शक्यता आहे. म्हणून अग्निशमन दल सध्या फोमचा वापर करतोय. त्याशिवाय आग लागलेल्या ठिकाणापासून फक्त 30 मीटर अंतरावरती प्रोपेन गॅसची टाकी आहे. या टाकीला आग लागू नये म्हणून तिला सतत थंड ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे. तर या कारणांमुळे सध्या आग काही आटोक्यात आलेली नाहीये. पण आता या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? प्रशासनाने आग विझवण्यासाठी काय करावं? तुमची याबद्दलची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.